गुळपोळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली आहे.
विश्वभूषण प्रज्ञासूर्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त गुळपोळी तालुका बार्शी गावात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन बार्शी पंचायत समितीचे सदस्य इंद्रजीत चिकणे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला पुष्पहार घालून मिरवणुकीस सुरुवात झाली.
गुळपोळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक अशी रॅली गुळपोळीमध्ये अतिउत्साहात आनंदाने साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची घोड्याच्या रथामध्ये विद्युत रोषणाई करून आकर्षक अशा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितासाठी जे काय जे कार्य केलेलं आहे त्याचे स्मरण व्हावे यासाठी ह्या भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
त्यावेळी ग्रामपंचायत सदस्या भाग्यश्री चौधरी, कृष्णा चौधरी, सागर चौधरी, रणजीत चौधरी, विश्वास चौधरी, भैरवनाथ चौधरी, सुनील चौधरी, लक्ष्मण चौधरी, लखन चौधरी, नितीन चौधरी, विशाल चौधरी, मोहन चौधरी, अतुल चौधरी, किरण खुरंगळे, आदेश भालशंकर, कृणाल चौधरी, आकाश चौधरी, तानाजी चौधरी, राहुल चौधरी, आनंद गायकवाड, आनंद वंजाळे, प्रदीप चौधरी, कमलेश चौधरी, समाधान चौधरी, सागर चौधरी, पांडुरंग चौधरी व भीमसैनिक उपस्थित होते. ही मिरवणूक भीमनगर बसस्थानक, ग्रामपंचायत, विठ्ठल मंदिर या मार्गी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रथामधून मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक रोषणाई बसवण्यात आली होती.